शहरामध्ये पावसाने पहिला बळी गेलेला आहे. अंगावर घराची भिंत पडली आणि महिलेचा मृत्यू झाला आहे. मुंबईमध्ये इमारत कोसळली तर दौंडमध्ये आता पंचाहत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू झालेला आहे. घराची भिंत कोसळली आणि त्यानंतर त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. आता इमारती आणि घरं सुद्धा पडू लागली आहेत. इतका मोठ्या प्रमाणावर वारा आणि वादळी वारा आणि पाऊस झालेला आहे. एक बळी गेलेला आहे पुण्यामध्ये, तर मुंबईमध्ये एक इमारतच कोसळलेली आहे. पुण्याच्या दौंड भागामध्ये हे घर कोसळलं आणि या घराचा पत्रा कोसळल्यामुळे एका वृद्धेचा बळी गेलेला आहे. पावसानं पहिला बळी गेलेला आहे. दरम्यान आपले प्रतिनिधी या ठिकाणावरून या घटनेचा आढावा घेत आहेत. सचिन जाधव आपल्यासोबत जोडलेले गेले आहेत. सचिन, नेमकी काय परिस्थिती आहे, काय कोसळल्यामुळे या महिलेचा मृत्यू झाला?
आपण पाहतोय की पुणे जिल्हा आणि शहराला गेले दोन ते तीन दिवसापासून अतिशय मुसळधार पावसाने झोडपला आहे. याचाच संदर्भात खरं तर दौंड शहरामध्ये एक पहिला बळी जो आहे तो गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध महिला आहे, तिच्या अंगावर घराची भिंत पडल्याने तिचा मृत्यू झाला आहे. या संदर्भात स्थानिक जे अधिकारी आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांनी भेट दिली. मात्र गेले दोन ते तीन दिवसापासून पाऊस पडतोय. त्या दुकानात बसल्या असताना महिलेच्या अंगावर भिंत कोसळली आणि यामध्ये त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. ताराबाई विश्वचंद अहिर असं त्या महिलेचं नाव आहे. तिला रुग्णालयामध्ये उपचाराला नेले होते, मात्र त्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. एकूणच आपण पाहतोय की पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने गेले दोन ते
नक्कीच सचिन, आपण पाहू शकतोय की पावसानं पहिला बळी घेतलेला आहे. मान्सूनच्या पहिल्याच एंट्रीमध्ये त्यांनी पुण्यामध्ये एका वृद्धेचा बळी घेतलेला पाहायला मिळतोय. अंगावर घराचं छत कोसळल्यामुळे ही महिला.